पुसद तालुक्यात गेल्या चोवीस तासात पंचवीस मिलीमीटर पाऊस झाला असून पुसद परिसरात संततधार पाऊस सुरू आहे. पावसाची रिपरिप सुरूच असून तालुक्यातील बहुतेक मार्ग खंडित होत असल्याच्या वार्ता आहेत. पुस धरण ओव्हरफ्लो झाले आहे. दरम्यान मागील वर्षानंतर प्रथमच पुस नदीला पूर आला असून पुलावरून पाणी जात आहे. दरम्यान येणारी जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. जाणाऱ्या वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. त्यामुळे पुलावरून जाताना पाण्याची खात्री करूनच जावे असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर किरण सुकलवाड यांनी नागरिकांना केले आहे. आजपर्यंत पाचशे एकोणचाळीस मिमी पावसाची नोंद झाली आहे. ग्रामीण भागातील अनेक रस्त्यावरील पूल खचले आहेत. त्याचबरोबर उभ्या पिकांमध्ये तळ्यासारखे पाणी साचल्याचे दृश्य आहे. संततधार पावसामुळे आधीच पुसद, उमरखेड, महागाव मार्ग खंडित होत आहे. पाऊस असाच सुरू राहिला तर पुसदवरून मराठवाड्याकडे जाणारे मार्ग बंद होतील. नदीकाठच्या रहिवाशांना स्थानिक प्रशासनाने सावध राहण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान सायंकाळी पाच वाजता पुस नदीच्या पुलावरून पाणी जाताना पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. कालपासूनच्या सतत पावसाने जीवन ठप्प झाले असून अनेक गाव शिवारात शेतात पाणी शिरल्याच्या वार्ता आहेत. पावसामुळे शेतीची कामेही ठप्प झाली आहे. जूनमध्ये पडलेल्या कमी पावसामुळे तालुक्यात पिकांची उगवण नीट झाली नाही. पावसाच्या अडथळ्यांमुळे चिंतेचे वातावरण पसरले आहे. तीन चार दिवस मुसळधार पावसाचा अंदाज आहे. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावण, विदर्भ न्यूज, पुसद.